हे लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला. हां, उंदीरमारी. हां, उंदीरमारीचा पाला वेगळा असतो. हां, त्याच्यापेक्षा. हां, हे ताजं शेण आणि हे
शेण गांडूळचं हे.
गांडूळ.
असे असे गांडूळ असतात.
हां, मोठे गांडूळ.
हं? शिकायचं आपल्याला. हां हां, ह्या सर बसून बसून घ्या ना सगळे खुर्च्यात मुका, त्यांना व्हिडिओ घ्यायचा आहे. आता हे असे दोन प्रकारचे माठ घ्यायचे आहेत आपल्याला. हां, घ्या इकडे माठ, ते खाली खाली ठेवा ते माठ. एक माठ द्या इकडं, टिपई घ्या. त्याला वात नाही कर टाकली. अगं ही वात आहे. हां, छिद्र पाडून वात टाकायचं, थेंब थेंब पाणी गळलं पाहिजे. हां, बकेट घ्या. दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडायचे, पाडून त्याच्यामध्ये अशी वात टाकायची. हं? वात टाकल्याच्या नंतर काय करायचं, पाणी चेक करायचं. थेंब थेंब पाणी पडतं एवढं चेक करायचं सलाईनसारखं. हां, आता मी सांगतो परत ह्या करणार. हां, दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडले, त्याला कापडाची वात टाकली आणि एक पहिला माठ काय करा टिपईवर ठेवला. त्याच्याखाली आपण एक प्लॅस्टिकची बकेट घेतली किंवा प्लॅस्टिकचं भांडं घ्या, ते घेतलं. पहिला माठ टिपईवर ठेवला. सुरुवातीला इथं काय केलं, मोठी वाळू टाकली, त्याच्यानंतर मध्यम वाळू टाकली, त्याच्यानंतर बारीक वाळू टाकली, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत टाकलं, त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला आणि गिरीश पुष्पाचा पाला चुरगळून टाकला, त्याच्यानंतर ताजं शेण टाकलं, त्याच्यानंतर पूर्ण वाढ झालेले गांडूळ टाकले. चला आता, आणि त्याच्यानंतर एक पाण्याने भरलेला माठ ठेवायचा आपल्याला. टाका, तशी डायरेक्ट टाकायची नाही, डायरेक्ट पोट भरलं फुटन ना, सगळ्याला दिसलं पाहिजे. हां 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 पूर्ण टाकायची.
पूर्ण टाकायचं.
दोन चार वेळेस तसं टाकून घ्या, नंतर असं टाकून घ्या. सुरुवातीला कोणती वाळू टाकली? मोठी वाळू. हां, हे लक्षात राहील आता. मी कुणाला पण विचारणार आहे बरं का, लांब तिकडे बसणाऱ्याला पण. हां, त्यामुळे इकडे समोर या तुम्ही मावशी, इथे या, इकडे येऊन बसा. हां, तर हाला हात मारा थोडासा पालथा हात. इकडे या, इकडे या, इकडे जागा इथं. हां हां, त्याच्यानंतर कोणती वाळू टाकायची?
मध्यम वाळू.
हां, त्यांना सांगा ना.
ही मध्यम वाळू.
हां, भाजी कशी तयार करायची हे सांगितलं पाहिजे.
मध्यम वाळू,
आता ही बारीक वाळू.
बारीक वाळू. हां, हे काय अवघड आहे हे? नाही ना? हां, फक्त वाळू चांगली धुवून ठेवायची. हां, कोरडी करून. तर हा असं करा, अल्लाद हे करा. हां,
हे अर्धावट शेणखत.
अर्धवट कुजलेलं शेणखत. हां हां, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत टाकायचं. ते कुरतडा तो पण मिक्स करा, कुरतडा करा.
तेवढीचा पाला
कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला घ्यायचा. हे हे नका लक्षात देऊ तुम्ही, कडुलिंब आणि गिरीपुष्पाचं नाव. हां हां, चुरगळायचा तो. झालं? हां, टाका आता. आता नंतर काय करायला लागलो आपण?
कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला.
हां, उंदीर मारी म्हणतो आपण, तुमच्या लक्ष देण्यासाठी. हां, त्याच्यानंतर काय करायचं?
ताजं शेण.
हम्म, चुरगळून टाका जरा. हं, चुरगळून टाका जरा. हां, हं, हं. त्याच्यानंतर काय टाकायचं?
मोठे गांडूळ.
धरा. हां, ह्या
सापडत नाही दोन्ही.
चला, इथपर्यंत लक्षात आलं? हां, परफेक्ट. मजा यायला लागली ना? हां, आता आपण काय काय केलं मला आत्ता सांगा. हां, दोन माठ घेतले, दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडले, पुन्हा कशाची टाकली? कपड्याची वाट टाकली. हां, पहिला माठ आपण तिवईवर ठेवला. हं? परत सुरुवातीला कोणती वाळू टाकली? त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यानंतर
बारीक अर्धवट कुजलेलं शेण.
त्याच्यानंतर हा, हे आवाज कमी यायला लागला म्हणजे लक्षात राहत नाही. कडुलिंबाचा आणि उंदीरमारीचा किंवा गिरीपुष्पाचा पाला. हां, त्याच्यानंतर काय टाकलं आपण? ताजे शेण. आणि त्याच्यानंतर पूर्ण मोठी वाढ झालेली गांडूळ अर्धा किलो टाकले. त्याच्यानंतर आता काय करायचं आपल्याला? हां, माठ घेते. आता हे पहिल्यांदा चेक करायचं आपल्याला किती पाणी गळतं ते. पाणी घ्या इकडे, पाणी टाका. थांबा, इथं साईडने नका जाऊ. हे बघा, एवढं थेंब थेंब पाणी पडलं पाहिजे, सलाईनसारखं असं. टाका आता पाणी. बरं, बकेट घ्या ते. बकेटने फक्त डायरेक्ट ह्याच पडलं पाहिजे, बाहेर नाही पडलं पाहिजे. हं, बस बस. हे पूर्ण भरून घ्यायचं हा माठ. आणि ह्याला
कपडे.
कपड्याने बांधायचं आणि इथं पण ह्याला कपड्याने बांधून घ्यायचं, म्हणजे मासे बसणार नाहीत. आता तुमचं गांडूळ कुठे इथे आहेत?
हो.
हं? गांडूळ इथे आहेत. इथं त्या गांडुळाच्या खाली काय टाकलं आपण? ताजं शेण. हां, गांडुळा सगळ्यात जास्त खायला काय आवडतं? कोणतं? अर्धवट कुजलेलं. हां हां, ते कुठे ठेवलं आपण? इथं खाली ठेवलं सगळ्यात. मग आता गांडुळाचं कधी एका जागेवर थांबतं गांडूळ? खालीवर करत असतं ते सारखं. हां, मग काय होतं, शेणात जातं गांडूळ. त्याच्यानंतर काय होतं, ते पाल्यात जातं. जसंच गांडूळ पाल्यात जातं त्याच्या अंगाची आग सुटते. आग सुटली की त्यातून घाम निघतो. मग ते खाण्यासाठी इथं जात असते, पण ते खात नाही ते त्यावेळेस. ते डायरेक्ट ह्या वाळू जाते. वाळू ते थेंब थेंब पडलेलं पाणी साचलेलं असते. मग तिथं ते अंग धुवून घेतं किंवा आंघोळ करतं म्हणायचं. मग त्याचा तो घाम धुतो, धुवून निघतो आणि तो वाळूतून फिल्टर होऊन ह्याच्यामध्ये येतो. मग हे vermiwash तयार होतं. आता पाच ते सहा दिवसाचं रोज दोन ते तीन लिटर असं पकडायचं आणि सहा दिवस झाले की तयार झालेलं vermiwash ते परत त्याच्यात टाकायचं दुसरं. म्हणजे डबल फिल्टर vermiwash तयार करायचं आपल्याला. ते डबल फिल्टर झाल्यावर ते आपल्याला फवारायचं. आता शंभर लिटरला किती फवारायचं आपल्याला? हे पाच लिटर, पाच टक्के फवारायचं. हां, एक श वीस लिटरचा पंप असेल तर एक लिटर फवारायचं. हे कधी कामाला येतं आपल्या? फ्लावरिंग, फुलाऱ्यामध्ये फुलगळ होत नाही, फळगळ होत नाही, फुलांची वाढ होण्यासाठी, फळांची वाढ होण्यासाठी, रोपांची वाढ होण्यासाठी, झाडांची वाढ होण्यासाठी आपल्याला हे टॉनिक म्हणून काम करतं. आलं हे लक्षात सगळ्यांच्या आता?
सर, हे अगोदर जर क- तयार करून ठेवलेलं असलं.
दोन वर्ष काही होत नाही ह्याला.
हां.
हां, सावलीत ठिकाणी ठेवायचं हे. हे प्युअर तुमचं vermiwash टॉनिक तयार झालं हे. ओके, आता कोण येऊन सांगणार आहे?